नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi astrologer ह्या चॅनलवर. मित्रांनो, रक्षाबंधन म्हणजे फक्त भावंडांचं नातं नाही, तर हे एक शुभ आणि दिव्य संयोग असतो, ज्या दिवशी ब्रह्मांडाचा शुभ प्रवाह काही निवडक लोकांच्या जीवनात जबरदस्त परिवर्तन घडवतो. यंदाच्या रक्षाबंधनाला केवळ तीन राशींवर परमेश्वराची अशी कृपा होणार आहे ज्यामुळे त्यांचे नशीब पूर्णपणे पलटणार आहे. जगण्यात आलेल्या दुःखाच्या जागी येणार आहेत केवळ सुखाचे दिवस, समाधानाचे क्षण आणि भरभराटीचा काळ. या तीन भाग्यवान राशी कोणत्या आहेत हे तुम्ही आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घ्या, पूर्ण विश्वास आणि श्रद्धेसह, कारण हे राशी भविष्य आहे आध्यात्मिक ऊर्जा आणि वैदिक गणनेवर आधारित. त्या तीन राशींमधली सगळ्यात पहिली राशी आहे मेष राशी. नशिबाला नवीन दिशा मिळणार आहे. मेष राशीच्या जातकांसाठी रक्षाबंधन अत्यंत शुभ पर्व ठरणार आहे. जे अडथळे वारंवार येत होते नोकरीत किंवा व्यवसायात, ते अचानक बाजूला होणार आहेत. मित्र, बहीण किंवा कुटुंबियांकडून येना येणारा एखादा फोन, एक सल्ला किंवा एखादी संधी तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकते. शुभ ग्रहांचा संयोग दाखवतो की गुरु गुरु आणि मंगळ मेष राशीच्या रेखेत एक सकारात्मक परिवर्तन आणणार आहेत. धनलाभ, संधी आणि कौटुंबिक आनंद याची सुरुवात याच रक्षाबंधनापासून होणार आहे. तीन राशींमधली दुसरी राशी आहे सिंह राशी. आत्मविश्वास झपाट्याने वाढणार आहे. सिंह राशीच्या जातकांसाठी हे पर्व आत्मशक्ती वाढवणारे ठरणार आहेत. काही महिने तुम्ही अंधारातून जात होतात, निर्णय घ्यायला भीती वाटत होती, पण आता सूर्य आणि गुरुचे विशेष योग सिंह राशीच्या केंद्रात उभं राहत आहे. रक्षाबंधनानंतर येणाऱ्या एकवीस दिवसांमध्ये आत्मविश्वास, यश आणि मान सन्मान या तीन गोष्टी तुमच्या दरवाजाशी येऊन थांबतील. बहीण किंवा बंधू तुमच्या जीवनात मार्गदर्शक ठरणार आहेत. या दिवशी जर तुम्ही घरच्या देवीला किंवा कुलदेवतेला ओवाळणी अर्पण केली तर तुमचं भाग्य पूर्णपणे उजळून बदलून जाणार आहे. शेवटची तिसरी रास आहे कुंभ रास. आश्चर्यजनक परिवर्तन घडणार आहेत. कुंभ राशीसाठी ही वेळ आहे ट्रान्सफॉर्मेशनची, म्हणजेच संपूर्ण जीवन बदल घडवणारी. आजवर जे काही गमावलं ते परत मिळवायचं स्वप्न आता वास्तवात येणार आहे. विशेषतः नातेसंबंध, नवीन सुरुवात, प्रेम आणि आर्थिक स्थैर्य या बाबतीत शनी आणि शुक्राचा संयोग कुंभ राशीला वरदान ठरेल. कुटुंबात सगळे तुमच्या बाजूने उभे राहतील. कोणताही मोठा निर्णय घ्या, आता वेळ तुमच्या बाजूने आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी जर तुम्ही बहीण किंवा बहिणीसारख्या स्त्रीला मदत केली तर आयुष्यातील सर्व बंद दरवाजे आपोआप उघडणार आहेत. मित्रांनो, रक्षाबंधन हा केवळ नात्याचा उत्सव नसून तो एक दिव्य आशीर्वाद आहे. या तीन राशीवर जे शुभ ग्रह संयोग निर्माण झाले आहेत ते अनेक वर्षांनी येतात. त्यामुळे श्रद्धा ठेवा, संकल्प करा आणि कोणावर तरी खरं प्रेम करा, कारण नशीब बदलायला कधी एक छोटा क्षण पुरेसा असतो आणि अंदाज रक्षाबंधन तोच क्षण ठरवू शकतो. जर तुमची राशी या तिघांपैकी एक असेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र आजपासून दररोज अकरा वेळा म्हणा आणि या व्हिडिओला एक शेअर करून आपल्या प्रियजनांना सुद्धा हा शुभ संदेश पोहोचवा. खाली कमेंट करून सांगा, माझं नशीब आता बदलणार आहे. श्री स्वामी समर्थ. रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाला. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.